हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? आणि ती गाडीची मालकीण नाही गौतमी पाटील असेल त्याला एक नोटीस द्या.
नृत्यांगना गौतमी पाटील सध्या वादाच्या केंद्रस्थानी आहे. तिच्या कारने वडगाव बुद्रुक येथे एका रिक्षा चालकाला जोरात धडक दिल्याची घटना घडली होती. या घटनेत सदर रिक्षा चालक जखमी झाला असून त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर घटनास्थळावरून पळ काढलेल्या गौतमी पाटीलच्या चालकाला काही तासातच अटक करण्यात आली. दरम्यान अपघात झाला त्या ठिकाणीचे CCTVचे चित्रण प्रसिद्ध करावे आणि गौतमी पाटीलला अटक करावी या मागणीसाठी अपघातग्रस्त रिक्षा चालकाचे कुटुंबीय सिंहगड पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन करण्यात आले. दरम्यान या आंदोलनानंतर रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी भाजपाचे नेते व मंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेऊन आपले म्हणणे मांडले. पाटील यांनी थेट पोलीस उपायुक्तांना फोन केला. फोन केल्यानंतर गौतमी पाटीलला उचलणार का नाही असा थेट प्रश्न त्यांनी विचारला.
DCP साहेब त्यांच्याकडे येतात.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होतं का भूत ड्राईव्ह करत होतं? तो जो कोण ड्राईव्ह करत होतो त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बर, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही गौतमी पाटील असेल त्याला एक नोटीस द्या की तुमच्या.
गडगडे.
अपघाताचा सर्व खर्च गौतमी पाटीलकडून घ्या, तिला सांगा की कुटुंबाची मदत कर, यात तुम्ही तातडीने लक्ष घाला, असं चंद्रकांत पाटील यांनी पोलीस उपायुक्तांना ठणकावून सांगितलं. आता गौतमी पाटीलला खरंच अटक होणार का, यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.